Hello friends, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे madhurisrecipe Marathi. चला तर आज आपण बघणार आहोत सोया चिल्ली, त्याला सोयाबीन चिल्ली असंही म्हणतात. चायनीज आयटम कोणाकोणाला आवडतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर घरगुती पद्धतीने सेम बाहेर मिळणारी सोयाबीन चिल्ली किंवा सोया चिल्ली घरी कशी करायची याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. वाव, गरमागरम अशी सोया चिल्ली परफेक्ट, मस्त. चला तर मग कशी बनवायची त्याची रेसिपी आपण सुरू करूया. या ठिकाणी सोयाबीन मी पाण्यामध्ये उकडून घेतलेली आहे, मीठ टाकून, आणि चाळणीत काढून घेतलेली आहे. थोडंसं नॉर्मल कोमट असली की आपण पाणी काढून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं पाणी असं हाताने प्रेस करून काढून डिशमध्ये टाकायचे आहे. तुम्ही बघू शकता मी कसं केलेलं आहे. त्यानंतर डिशमध्ये आपण सोयाबीन अशी व्यवस्थित पाणी काढून ठेवून घेतलेले आहे. या ठिकाणी मी सोयाबीन घेतलेले आहे. त्यानंतर 5 ते 6 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यानंतर टिक्का मसाला, टिक्का मसाला असेल तर यूज करा, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, ऑप्शनल आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले शिमला मिरची आणि थोडेसे 2-3 मिरची आणि लसूणचा ठेचा त्या ठिकाणी मी ठेचून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ, टोमॅटो सॉस, तिकडे मी लाल तिखट पण घेतलेलं आहे, इकडे रेड चिल्ली सॉस, त्यानंतर सोया सॉस डार्कवाला आणि त्यानंतर ग्रीन चिल्ली सॉस, असे मी प्रत्येक सॉस घेतलेला आहे. या ठिकाणी विनेगर आहे, विनेगरही ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. या ठिकाणी मी बाउलमध्ये थोडीशी सोयाबीन काढून घेतलेली आहे. आता सर्वप्रथम याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेला आहे आणि थोडासा 1 चमचा मैदा टाकलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ, आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि वरतून टिक्का मसाला, टिक्का मसाला हा रेडमध्येही मिळतो आणि ग्रीनमध्येही मिळतो, दोन्हीही मार्केटमध्ये मिळतात. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो टाका, नसेल अवेलेबल तर नाही टाकला तरी चालेल. फक्त कॉर्नफ्लॉवरमध्ये तुम्ही मिक्स करून सोयाबीन तळाली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, तशी छान लागते. पण टिक्का मसाला असेल तर अजूनच छान लागते. या ठिकाणी ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर कढईमध्ये तेल टाकून व्यवस्थित सोयाबीन क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर एकदम अशी क्रिस्पी होईपर्यंत मस्त तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता सोयाबीन टिक्का मसाला ग्रीन असल्यामुळे सोयाबीन थोडीशी ग्रीन दिसते, नाहीतर खाण्यासाठी एकदम परफेक्ट बाहेर जशी मिळते तशीच लागते. परफेक्ट असं बारीक गॅसवर व्यवस्थित सोयाबीन सोया चंक्स व्यवस्थित तळून घ्यायचे आहे, क्रिस्पी होईपर्यंत, क्रंची होईपर्यंत. सोया चंक्स इथे व्यवस्थित क्रिस्पी आणि व्यवस्थित तळले गेलेले आहे. तर आपण आता ते डिशमध्ये काढून घेऊयात. अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. त्या सर्व सोया चंक्स आपण डिशमध्ये काढून घेतलेला आहे. कलरही चेंज झाला आहे, लालसर असा नॉर्मल कलरही आलेला आहे. त्याचं बाहेरून जे कवर आहे ते एकदम कुरकुरीत असं होतं, क्रिस्पी होतं, क्रंची होतं, खूप छान लागते. आता या ठिकाणी आपण राहिलेली सोयाबीन सोया चंक्स परत बाउलमध्ये घेऊया आणि सेम प्रोसेस जशी आपण आधी केली तशीच करूया. या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि टिक्का मसाला आणि थोडासा मैदा टाकल्यानंतर ते व्यवस्थित मॅश करायचं आहे, कारण सोया चंक्समधलं पाणी बाहेर आलं की ते व्यवस्थित त्याच्यामध्ये मुरलं जातं, त्याला सर्व कोटिंग व्यवस्थित बसतं. जर कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग सोयाबीनला किंवा सोया चंक्सला व्यवस्थित बसलं तर ते खूप क्रिस्पी होतात तळताना आणि खूप व्यवस्थितही टेस्ट लागते. असं मॅश केलं की त्यातलं पाणी बाहेर येतं आणि त्यामुळे ते असं चिकटसर थोडंसं होत असतं. तुम्ही बघू शकता, मी पुन्हा एकदा करून दाखवलेलं आहे या ठिकाणी. पूर्ण कोटिंग व्यवस्थित झालं की मग आपण परत कढईमध्ये टाकून घेऊ.
परफेक्ट. तुम्ही बघू शकता पूर्ण कोटिंग व्यवस्थित सोया चंक्सला कॉर्नफ्लॉवरचं बसलेलं आहे. आता आपण कढईमध्ये टाकून घेऊयात. हळूच कढईमध्ये टाकायचं आहे, तेल हातावर येऊ शकतो याची काळजी घ्यायची आहे. त्यामध्ये पाणी असल्यामुळे वरती बबल्स वगैरे खूप पटकन येतात, पण नंतर जेव्हा ते क्रिस्पी होतात त्यानंतर बबल्स वगैरे दिसत नाही. तुम्ही बघू शकता क्रिस्पी झाल्यानंतर वरती बबल्स असे येत नाहीत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सोया चंक्स व्यवस्थित फ्राय झालेले आहेत, तेही क्रिस्पी क्रंची असे झालेले आहेत. आता आपण तेही डिशमध्ये काढून घेऊया. आता कढईमधलं जे आपण तळण केलं ते तेल काढून घ्यायचं आहे आणि थोडंसंच तेल यामध्ये कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला उभा चिरून घेतलेला असा कांदा टाकला आहे. कांदा कसाही कापू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. या ठिकाणी मी कांदा कापून व्यवस्थित घेतलेला आहे, तो आता तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. थोडासा हलकासा परतून घ्यायचा आहे, जास्त शिजवतही बसायचं नाही आहे, कारण ते असं मऊसूद झालं की ते मसाल्यामध्ये गेल्यानंतर कांदा आणि शिमला मिरची झालं खूप छान लागते. त्यानंतर आपण शिमला मिरची या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. 2 ते 3 मिनटं व्यवस्थित मसाले सर्व टाकले की 5-1 मिनटं उकळी फुटून मग आपण पुढची प्रोसेस करूया. या ठिकाणी मी हिरवी मिरची आणि लसूण ठेचून पण या ठिकाणी टाकलेला आहे. लाल तिखट थोडंसं, त्यानंतर डार्क सोया सॉस, ही प्रोसेस खूप फास्ट करायची आहे. गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे. त्यानंतर red chilli powder, red chilli sauce, त्यानंतर green chilli sauce, green chilli थोडीशी कमी प्रमाणात टाकायची आहे. त्यानंतर टोमॅटो सॉस, टोमॅटो केचप या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी जे आपण कॉर्नफ्लॉवर थोडंसं ठेवलेलं होतं ते आणि टिक्का मसाला. टिक्का मसाला अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर नाही टाकला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. हे व्यवस्थित चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये टाकून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर असं पाण्यामध्ये मिक्स करून टाकलं की ग्रेव्ही ही थिक आणि घट्टसर अशी होते, टेस्टही खूप छान लागते. पाणी तुमच्या अंदाजे तुम्ही टाकू शकता, ग्रेव्ही तुम्हाला कशी हवी त्या पद्धतीने टाकू शकता, पण मी तर काही जास्त ठेवलेली नाही. आणि त्यानंतर थोडंसं 2-3 चिमूटभर मीठ. आपण इथे उकळी काढून घेऊया त्याला व्यवस्थित. इथे मी विनेगर टाकलेलं आहे, एकदम किंचित असं टाकलेलं आहे. विनेगरही ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. त्याच्याने टेस्ट छान येते म्हणून मी हे माझ्याकडे होतं म्हणून मी हे वापरलं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता थिकनेस किती छान आहे. आणि वरतून अशी भरपूर सारी कोथिंबीर. वाव, किती छान उकळी फुटलेली आहे. आता आपण यामध्ये तळलेले सोया चंक्स ॲड करून घेऊया. गॅस बंद करायचा. त्यानंतर सर्व सोया चंक्स टाकून घ्यायचे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. परफेक्ट. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली सोयाबीन चिल्ली, सोया चिल्ली तयार आहे. मस्त खा, स्वस्थ राहा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मस्त गरमागरम असं सोया चिल्ली परफेक्ट.
वाव, खूप भन्नाट लागते. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. मस्त का स्वस्त राहा. Bye bye.